नमस्कार, मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आज आम्ही सहजपणे चर्चा केली की विरोधकाचाही अभ्यास करायला लागतो निवडणुकीत, रणनीती आखायला, म्हणून आम्ही त्यांच्या चाळीस प्रमुख कार्यकर्त्यांची नावं
आघाडीला निवडून देण्याचं काम करायचं असेल तर ताईंना विधानसभेमध्ये पाठवणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. मग येत्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला आपण सर्वांनी तुतारी आणि ताईंना विधानसभेमध्ये पाठवावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे, कारण तुम्हाला जो वसा आणि वारसा लाभलेला आहे हा मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे. कारण महा तो अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभला, ज्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्यासाठी सगळ्यात मोठं योगदान दिलं.
आघाडीला निवडून देण्याचं काम करायचं असेल तर ताईंना विधानसभेमध्ये पाठवणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. मग येत्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला आपण सर्वांनी तुतारी या चिन्हावरती तुतारी घेतलेला माणूस या चिन्हासमोर जर बटन दाबावं आणि ताईंना विधानसभेमध्ये पाठवावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार नंदाताई उर्फ नंदिनीताई कुपेकर बाभुळकर यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आदरणीय आईसाहेब संध्यादेवी कुपेकर असतील, विजयराव देवणे साहेब असतील, हत्तरकी काकी साहेब असतील, अश्विनीताई माने, स्वातीताई कोरी, बाळासाहेब, विजयाची गॅरंटी देणारी सभा आहे.
कारण आजच्या सभेला मोठ्या संख्येनं ज्या माता भगिनी उपस्थित आहेत, इथे सगळी गेम आहे, इथे सगळी मेख आहे, इथे सगळा महत्वाचा भाग आहे. कारण तुम्हाला सगळ्या माता भगिनींविषयी नितांत आदर आहे, कारण तुम्हाला जो वसा आणि वारसा लाभलेला आहे हा मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे. कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनीला जो मातृत्वाचा वसा आणि वारसा लाभला आहे तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा मातृत्वाचा वसा आणि वारसा लाभला आहे. कर्तृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा लाभलाय आणि नेतृत्वाचा लाभलाय तो अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभलाय. ज्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्यासाठी सगळ्यात मोठं योगदान दिलं, म्हणजे केवळ पुत्र दिला नाही, केवळ एक नाही दोन छत्रपती. चोरलेली गोष्ट मिरवता येते का? अभिमानाने मिरवता येते? हा मोबाईल घेतलाय, चोरीचा आहे बरं का, सांगता येते? जर